दोन हॉल.
इकडं लग्न, इकडं जेवणच आहे.
गांडूळ आणि बघ काय करून.
गांडूळ करतात काही? अगं बाई, आम्ही म्हणलं हे कशाने होतंय असं.
आपली बिल्डिंग दिसते राहिली मागं.
दिसत नाही ते. म्हणलं कुठे?
छत्री फर्स्टवाल्याने छत्री तिथंच लावली.
कोणत्या फर्स्टवाल्यांनी?
लास्ट बडे.
ठेवली का लावली काय माहिती.
ऑफिस.
इथं जेवणाचा. आम्ही जातो तिकडे लास्ट पर्यंत.
इथं तुम्ही टाइम लावायचं, एवढं एवढं वॉक करायचं दररोज म्हणून. अर्धा तास, एक तास.
एक घंटा.
सगळं कामं करून सुद्धा लोकांशी पण बोलायचं.
स्पीड स्पीड ठेवायचं.
त्याचं कारण होतं की
याने काय होतं एवढं वॉक करण्याने?
हम्म?
स्पीडमध्ये वॉकिंग.
तेव्हा काहीतरी होईन जिंदगीत, है ना?
जिंदगी गेली आणि जिंदगीत होईल आता. नवीन बिल्डिंग पण.
लय दिवसापासून चाललंय असंच.
प्लास्टर झालं आता लय बाहेर. चांगलं आहे इथं वॉकिंग.
हम्म. तिकडं काय होतं मातीमध्ये खाली वर खाली वर पाय दुखतात. फुलं कशी पडल्यात खाली, भारी वाटतात फुलं. टणटणी गेली वर पार. लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
आणि त्यांची सायकलचा तुटला का काय ते फुटला होता. तर त्यांनी कुठून साधी सायकल घेतली होती 600. पण त्यांना खूप जड जायचं, त्यांच्यानं व्हायचंच नाही, खूप ताकद लागायची. त्यांनी पुण्यावरून
स्टेज लय भारी.
आणि ती विमानाने
कॅमेरे लागतो.
एक माणूस घेऊन आला होता. म्हणजे एवढं सोपं जातं वयाच्या बाबतीत. त्यांना ती सवय होती ना त्या सायकल गिअरची.
हे झाड लय भारी का?
हे
हे वाला हा आंबाल्याला पण लय होती असली झाड.
जागा किती कवर.
पण भारी वाटतं बघायला.
किती गेलं.
ऐ चला. पोरं चांगली भांडतात.
पोरगं काय आहेत गाडी मग. नोकरी सोड. पाटील पाटील म्हणत असं.
यालाच म्हणतात काम नाही करू काय काय करू. लयच हुशार आहे राव तुम्ही.
आणि मी असतो.
चल आपण दोघं पण जाऊ. मी तुम्हाला म्हणले असते नाही, तुम्ही एकटेच जा.
तू पुढं हो, मी मागं. तू म्हटली असती, हा मग मी नाही जात.
हा मग मी नाही जात. चला हे आणायचं असलं चल मी येतो तुला जोडीदार.
चला. श्रद्धा ताई काय आल्या नाही.
नाही का मावशी रात्री बाहेरची वस्तू चालायला लागत. हं?
हम्म.
मग पहिले आपण कंट्रोलमध्ये राहिल्यावर.
काहीतरी करायला असं बसून नाही जमायचं, आहे की नाही?
हम्म.
नाही तर मग बसलं का बसलंच.
म्हाताऱ्याला म्हातारपण हातपाय पडायला लागत.
कविता म्हणते तुम्ही कायच येत आहे गावाला तेव्हा.
कधी रिटायर झाला?
<laughs>
हं. मग कसं काय?
तिला म्हणलं ना, झालं अजून 2 वर्ष, मग गावालाच निघायचे. तर म्हणते तुम्ही कायच येत आहे,
हं. का बरं मग काय करणार?
आजी काय करते गावाला येऊन म्हणते.
हा.
म्हणलं इथं तरी काय करायचे मग.
आराम करायचा म्हणा आणि काय करायचं टेन्शन घेऊन.
<laughs> गावाला निदान रानात चक्रा तरी मारसान नाही का. हे झाड आहे ना एखादं घ्यायला पाहिजे आपण घरामागं लावायला.
कोणतं एवढं मोठं?
घरामागं लावायला काय हरकत आहे.
अरे घरामागे लावायला की जागा किती लागते बघितली का? कुठे जागा आहे याला?
ते खालच्या फांद्या तोडून टाकायच्या, वरच्या वरच्याच ठेवायच्या. वरचं सुद्धा किती भारी दिसतंय. मग आम्हाला आयडिया द्यायला लागेल.
वाटा तेवढूसा याला बघ, तो वाटा केवढा आहे आणि एवढासा आपला तो केवढा.
पोरं चांगले बॅडमिंटन खेळतात.
आपल्या इकडे ते काय गायपंताचं झाड आहे ना?
ते काय काय?
गायपदासारखंच नाही का ते? तसंच जरा जरा, पण ते शोच आहे एवढं जरा. पानं तशीच आहेत. तुम्ही फोन आणले का हो?
हम्म. नाही काय चालू करून ठेवलं.
नाही नाही.
मग?
हे माझ्या फोनमध्ये काय झाले काय माहिती असं. इथं हे येत असतं ना, ते नाही. पाहू द्या. पाऊस येणार आहे काय?
नाही, इथं मस्त सोय आहे.
पाहू द्या.
काय?
हं, धरा. काय झालं काय नाही, हे आहे ना माझं काहीच येत नाही.
हाय, आत नाही माझं आत.
नाही ना, मग ते दिसतच नाही ना इथं. काहीतरी झालंय प्रॉब्लेम त्याच्यामुळे. पावसाचं वातावरण झालेलं आहे बघा. पाऊस यायलाच बसलाय. रोशनला गाडी हिवाय ना.
गाडी ते आहे ना काय ते भावानी.
हम्म. हा ना.
आणि त्यो ह्यो त्याच्या पंकज.
पंकज. पुढं उंच आहे का? पंकज गाडी चालवायचा असतो ना नेहमी.
हात असं असं हलवा की चालता चालता.
सारा सकाळी.
दुखतंय का? लई नाही, असं असं एवढा एवढाच.
किती एकदम केलं म्हणून दुखतंय.
मला पहिल्यांदा माहिती झाले हे गांडुळांनी केलेलं. एवढी गांडूळ असतील का इथं? एवढं केलंय. लांबून तर असं वाटतं पाला बिला पडलाय. <laughs> काय? घ्यावले तुमच्या एकटीचेच घ्या.
नवरी नवरी तुझ्याकडे बघत होती काय?
हा.
नवरी तुझ्याकडे बघत होती.
ते काय वाटलं असन काही नवीन.
हा.
काही नवीन वाटलं असन त्याच्यामुळं.
नाही, काय बघत होती काय नाही.
नाही, कॉम्बिनेशन बघत असन.
कोणतं कॉम्बिनेशन?
हे.
तीन तीन चपात्या.
त्याच्यामुळेच बघत असून, बाकी काय. हा, काय?
मला आता आता असं स्टाईल चालली.
मनीषा आज नाही आणायची बाई ड्रेस चेंज करून, कधी आणते काय ना.
काय ते विचारलं?
नाही दिलं, तिला सांगितलं ना, म्हणलं चेंज करून किंवा काय दुसरं मग त्याच्या व्यतिरिक्त देत असेल तर. एक ब्रँड असतो ब्रँड. आता हे पण ब्रँड होतं, याला मी हे केलं. ते कसं आहे, ब्रँड नाही ना, त्याच्यामुळं त्याचा प्रॉब्लेम झाला. चला आता बंद करू का? अरे अरे, आलो तर रे, 5 जण आले त्या.